नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे. उत्तर भारतामध्ये पावसाळी परिस्थिती आहे. गुजरातच्या दरम्यान तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र विरुद्ध दिशेने निघून गेलंय. पुढील हवामानाची काय स्थिती असेल याचा आपण थोडक्यात 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. आज सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे 29 जून आणि देशामध्ये संपूर्णतः मान्सून पोहोचलेला आहे. म्हणजे आता देशाचा एकही तालुका किंवा गाव किंवा भाग राहिलेला नाही आहे जिथे मान्सून पोहोचला नाही. त्यामुळे यावर्षी जो मान्सून 8 जुलैपर्यंत राजस्थानच्या काही भागात पोहोचतो तो 29 जूनलाच पोहोचलेला आहे. म्हणजे तशी 21 दिवसाची विश्रांती घेऊन देखील मान्सून हा देशात वेळेच्या अगोदर पोहोचलेला आहे. आपण जर सध्या बघितलं तर पावसाचा जोर जो आहे तो मान्सून ट्रफ बरोबर उत्तर भारतात सरकलेला आहे. मग अगदी पश्चिम बंगाल, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर यापर्यंत मान्सूनची ट्रप आहे. परंतु आता थोडा दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. म्हणजे जशी ट्रप उत्तरेला पोहोचते तशी मान्सूनच्या पावसाचं प्रमाण हे कमी होत असतं. मात्र आता संपूर्णपणे मान्सून पोहोचल्याचा परिणाम असा होईल की हळूहळू पुन्हा मान्सूनचं वातावरण हे दक्षिणेला, खास करून पश्चिम किनारपट्टीला सक्रिय होईल. आपण 30 तारखेपासून पुढे 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. या ठिकाणी आपण बघतो की पश्चिम किनारपट्टीला जवळपास कर्नाटकपासून तर गुजरातपर्यंत पावसाळी प्रमाण वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण असेल, मात्र दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण उद्या देखील कमी दाखवलं जात आहे. जुलै सुरू होतोय आणि जुलैत पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढेल असा अंदाज आहे. पूर्व भारत आणि उत्तर भारतात जे पावसाळी क्षेत्र आहे त्याचा मध्य भारताबरोबरच महाराष्ट्रातही परिणाम होईल असं दिसतंय आणि विदर्भाच्या पूर्व भागात पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर कायम राहील. 2 तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भासहित मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण असणं अपेक्षित आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार. स्कायमेटचा अंदाज आहे पूर्व विदर्भात पाऊस वाढतोय.
कोकणात पाऊस वाढतोय. महाराष्ट्रात इतरत्र हलक्या पावसाची शक्यता निर्माण होते 3 तारखेला स्कायमेटनुसार. 4 तारखेला पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. त्याच वेळेस कोकणातही हा पाऊस असेल. उर्वरित महाराष्ट्रात देखील पावसाचे प्रमाण वाढणार आहे. भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 5 तारखेला देखील भारतात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असून संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. 6 तारखेला आपण बघतो की पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. GFS मॉडेलने विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत दिले आहेत. कोकणातही जोरदार मान्सून सरी राहणार आहे. आपण हा 30 तारखेचा अंदाज बघतो. GFS मॉडेलनुसार पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यात 1 तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल. पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस 2 तारखेला असेल. कोकणातही जोरदार मान्सून सरींची शक्यता आहे. तीच परिस्थिती 3 तारखेला कोकणात जोरदार मान्सून सरी बरसणार आहेत जुलैच्या सुरुवातीपासून. 4 तारखेला देखील कोकणातील पावसाचा जोर वाढतोय. 5 तारखेला देखील कोकणातील पावसाचा जोर वाढतोय. मध्य प्रदेश, गुजरातवर येणाऱ्या कमी दाबांचा प्रभाव हा कोकणातील पावसावर होऊ शकतो. 6 तारखेला देखील कोकणातील पावसाचा प्रभाव वाढतोय. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाचं प्रमाण कमी राहतंय. शेवटी विशाखापट्टणमच्या दरम्यान किंवा भुवनेश्वरच्या दरम्यान कमी दाब निर्माण होऊन जोपर्यंत तो महाराष्ट्रावर येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता कमी आहे. महाराष्ट्रासाठी ECMWF मॉडेलचा अंदाज सर्वात महत्त्वाचा आहे. साधारण 30 तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अजूनही कमी दाखवलं जात आहे. 1 तारखेला आपण पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता बघतो. कोकणातही मान्सून सरी बरसणार आहेत. विदर्भ, मराठवाड्याच्या बहुतांश भागात जोरदार पावसाची शक्यता 2 तारखेला निर्माण होते. त्याचा परिणाम कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 3 तारखेला कोकणात जोरदार पावसाच्या सरी असतील आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तरेकडील भाग, जळगाव जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाचं प्रमाण राहू शकतं असा एक अंदाज 3 तारखेला आहे. या मॉडेलने 4 तारखेला पावसाचा अंदाज दिलेला नाही. 5 तारखेला एक नवीन कमी दाबाचा प्रभाव पुन्हा पूर्व विदर्भ आणि कोकण असा राहण्याची शक्यता आहे. 6 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात जोरदार मान्सून सरी बरसणार आहेत. 7 तारखेला महाराष्ट्रामध्ये बहुतांश महाराष्ट्राच्या भागात जोरदार मान्सून सरींची शक्यता ECMWF मॉडेलने व्यक्त केली आहे. पुढील 7 दिवसाचा अंदाज जर बघितला तर कोकणामध्ये हलक्या ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार सरी कायम राहणार आहे. जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणीपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, नाशिक सहज उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पावसाचं प्रमाण या दरम्यान अधिक राहण्याची शक्यता आहे. मात्र पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर जिल्ह्यात धाराशिवमध्ये थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. आज आपण थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या भागात पावसाचा अंदाज दिला होता. जर कुठे पाऊस झाला असेल तर मला पर्सनल व्हॉट्सअपला त्या संदर्भातील मेसेज जरूर शेतकऱ्यांनी टाकावेत. 30 तारखेला उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता मॉडेलने दाखवली आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदियामध्ये देखील म्हणजेच पूर्व विदर्भाच्या बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण उद्या वाढणार आहे. उद्या उशिरा अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड याही भागात पावसाचं प्रमाण वाढेल. विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र सरकत असल्यामुळे सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. मात्र पूर्व विदर्भातील 4 ते 5 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता निर्माण होते आहे. आत्ताच्या अंदाजानुसार बीड पूर्वपासून छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, लातूर या जिल्ह्यात पावसाची शक्यता वाढणार आहे या कमी दाबामुळे. कोकणातही पावसाच्या सरी जोरदार असू शकतात. या कमी दाबामुळे पूर्व विदर्भात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देखील होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. आणि हा येत्या 48 तासातला अंदाज असल्यामुळे यामध्ये फार बदल होईल असं वाटत नाही. त्यामुळे या ठिकाणच्या अंदाजात शेतकऱ्यांनी सावधान असणं आवश्यक आहे.
2 तारखेलाच पश्चिम महाराष्ट्रात देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणात जोरदार पावसाच्या मान्सून सरी होतील. हे पावसाळी क्षेत्र 3 तारखेला उत्तरेला सरकून जाईल, त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र कोकणात मान्सून सरी बरसणार आहेत. 4 तारखेला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी महाराष्ट्रातील काही भागात होऊ शकतात. एका नवीन कमी दाबाचा प्रभाव थोडा विदर्भाच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये असू शकतो. कोकणात जोरदार सरी होत राहतील. मराठवाड्याच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात जोरदार मान्सून सरी बरसू शकतात आणि संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला म्हणजेच कोकणामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये थोडं मान्सून सरींचा प्रभाव 7 तारखेला असण्याची शक्यता मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं राहण्याची शक्यता आहे. एकूण सारांश सांगायचं झालं तर जुलै महिन्याच्या अंदाजामध्ये थोडी भीती दाखवली जाते की खंड पडेल, परंतु असा कुठलाही खंड फारसा असण्याची शक्यता नाही. या काळात पावसाचं जे प्रमाण आहे ते पूर्व विदर्भ आणि कोकण असं असतं. उर्वरित महाराष्ट्रामध्ये हलक्या मान्सून सरी होत असतात आणि त्या होत राहतील. मात्र जुलैच्या उत्तरार्धात थोडे कमी दाबांचं प्रमाण महाराष्ट्रात वाढल्यास पावसाळी प्रमाण वाढू शकतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.